हॅलो मित्रांनो, तुमच्या मराठी डिक चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला मराठी डिक चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, समय नष्ट न करता आजच्या व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द
Amphibians. Amphibiansच्या मराठीत अर्थ उभयचर, भूजलचर, जलस्थलचर, द्विचर, भूजलवासी, बेडकासारखा पाण्यात व जमिनीवरही राहू शकणारा प्राणी किंवा जमीन व पाणी या दोन्हीवरून जाऊ शकणारे कोणतेही वाहन होत आहे. Amphibiansला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिला वाक्य आहे, Both the toad and frog are amphibians. दुसरा वाक्य आहे, The skin of amphibians is permeable to water. तिसरा वाक्य आहे, Two amphibians ferry them out over the sands. चौथा वाक्य आहे, They are designing the high speed sliding amphibian vehicle.
Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.